त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज ग्रामस्थांनी चंदूकाकांच्या वाढदिवसाचं जे औचित्य त्या ठिकाणी केलं, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले भाजपचे तालुका प्रमुख गणेशजी चिवटे, भाजपचे त्यांच्याबरोबर आलेले सगळेच सन्माननीय पदाधिकारी, आदरणीय झोळसर, जिल्हा परिषदेचे समाज कल्याणचे माजी सभापती माझे सहकारी शिवाजीराजे कांबळे, वाशिम्याचे सरपंच तानाजी बापू, कारखान्याचे संचालक देवानंदजी बागल, या निमित्तानं उपस्थित असलेले व्यासपीठावरचे शेटफळ, सोगाव, चिकलठाण 2 या परिसरातल्या पंचक्रोशीतून आलेले सगळेच प्रमुख आजी माजी सगळे पदाधिकारी, शेटफळचे सगळे आपले सरपंच, माजी सरपंच, सर्व आमचे सहकारी, या निमित्तानं उपस्थित असलेले चिकलठाण गावातील वडीलधारी बंधू, तरुण मित्र, पत्रकार बंधू, आज काकांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आम्हाला सगळ्यांनाच ग्रामस्थांनी बोलवलं. काकांच्या वाढदिवसाला त्यांचं शुभचिंतन करण्यासाठी म्हणून संधी दिली, त्याबद्दल प्रथमतः सगळ्या ग्रामस्थांना मनपूर्वक या ठिकाणी आमच्या सगळ्याच्या वतीनं धन्यवाद देतो. काकांना आपल्या सगळ्याच्या वतीनं दीर्घायुष्य लाभावं अशा प्रकारच्या शुभेच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. काकांची 100वी साजरी करण्याचा योग यावा. हे काकांचं वय वाढलं तर पुन्हा आमचं बी वाढत जाणार आहे. आणि त्या दृष्टीनं काकांना जास्तीत जास्त आयुष्यमान मिळावं हे सगळ्याच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. काकांच्या राजकीय जीवनाची सुरुवात तशी अतिशय तरुण वयातून आहे. वयाच्या 20व्या वर्षी त्यांनी गावातल्या राजकारणाला सुरुवात केली. ग्रामपंचायतीच्या राजकारणामध्ये पडले, पुढे जाऊन जिल्हा परिषदेला आमच्याबरोबर काही कालखंड त्यांनी त्या ठिकाणी काढला. करमाळा तालुक्याच्या राजकारणामध्ये मी 2014ला ज्यावेळेस सुरुवात केली, त्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काका माझ्याबरोबर आले. काकांचे गावाच्या विकासाच्या दृष्टीनं अतिशय कमी वयापासून मग कारखाना असेल, या गावच्या सरपंच पदाची जबाबदारी असेल, सर्वसामान्य माणसाच्या विकासाच्या दृष्टीनं सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काकांचं काम आहे. भविष्यकाळात सुद्धा अशाच पद्धतीनं त्यांच्या हातून समाजाची सेवा होण्यासाठी त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं. काकांना माहित आहे की मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाल्यापासून जे जे तुम्ही गावामध्ये मागितलं ते ते त्या ठिकाणी द्यायचा प्रयत्न केला. आणि काकांची ही धडपड धडपड प्रत्येक ठिकाणी असते. मग चिकलठाण देवस्थान असेल, सगळ्यात मोठा विषय या परिसरातला रस्त्याचा होता. आणि सातत्यानं काकाची माझ्याकडे मागणी असायची की बाबा कसल्या हद्दीमध्ये हा रस्ता झाला पाहिजे. आणि माझ्या पंचवार्षिकमध्ये तो रस्ता पूर्ण करण्यामध्ये एका वेळेस मला वाटतं 17-18 किलोमीटर आपण रस्ता, 16 किलोमीटर रस्ता पूर्ण केला. पण त्याच्या मागची भूमिका सातत्यानं काकांनी त्या गोष्टीचा पाठपुरावा माझ्या मागे ठेवलेला होता. हे करत असताना गावातली बरीच बारीक सारीक कामं असतील. काका, मला नाही वाटत आता की ह्या कालावधीत आता नवीन काय काम गावात आले तालुक्यात. आज तालुक्यातल्या विकासाची परिस्थिती बघितली गेली, वर्ष दीड वर्ष झालं विधानसभा येऊन होऊन, राज्याची मला वाटतं 2 अधिवेशनं झाली, एक बजेटचं अधिवेशन झालं, दुसरं हिवाळी अधिवेशन झालं. तालुक्यामध्ये किती पैसे आले हा संशोधनाचा विषय आहे. पण काकांची या गावाच्या विकासासाठी फार मोठं योगदान आहे. ते प्रत्येक स्कीम या ठिकाणी मला वाटतं चिकलठाणमध्ये काकांनी डीपीडीसीच्या पैशातल्या असू द्या, जनसुविधाच्या असू द्या, नागरी सुविधाच्या असू द्या, तीर्थक्षेत्राच्या असू द्या, प्रत्येक विभागाच्या निधी या गावाच्या विकासासाठी त्या ठिकाणी त्यांनी आणला. मी त्याच्यावरती हे काय राजकीय स्टेज नाही, त्यामुळं या ठिकाणी सगळ्याच गोष्टी काही बोलणार नाही, परंतु या निमित्तानं काकांच्या कामाची पद्धत तुम्ही सगळ्या मंडळींनी बघितली. जय पराजय चालत असतेत काका. ग्रामपंचायतीला जरी झालं तरी काय कोणी एका निवडणुकीनं कायमचं कोणी त्याच्यावरती राहत नाही. दर 5 वर्षाला आपल्याला ह्या परीक्षा द्याव्याच लागतात, त्याच्यामुळं ह्या गोष्टी चालतच राहतात. एका निवडणुकीला जिंकला म्हणून काय जगजत्ता होत नाही आणि एका निवडणुकीनं कोणी हारलं म्हणून काय त्याचं आयुष्य संपत नाही. म्हणजे त्या दृष्टीनं तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे डोळसपणे आतापर्यंत बघत आला. त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये ज्या संधी येतील तर त्या त्या ठिकाणी आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीमागं आत्तापर्यंत पण उभारलो आणि भविष्यकाळामध्ये. आणि मी माझाही स्वभाव तुम्हाला माहीत आहे, की मी तुपासाठी कधी उष्ट खायला जात नाही. एखाद्याकडे 10,000 मतं असतील, पण माझा कार्यकर्ता 100 मताचा जरी असला तर त्याची जी इज्जत मी करतो ती 10,000 मतवाल्याचा सौदा करायला गेला तर मी त्याची इज्जत कधी राजकारणामध्ये करत नाही. आणि ती भूमिका घेऊन गेल्या 40 वर्षामध्ये मी राजकारण करतोय. त्याच्यामुळं आपण काका निश्चिंत असा, भविष्यकाळामध्ये कुठल्याही प्रकारची काळजी करायची काही कारण नाही. आम्ही सगळे तुमच्या मागे खंबीरपणे ताकदीनं उभा राहू, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी आपण बोलवलं त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आमच्या सगळ्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि काकांना पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.